नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी mehfil shabdanchiमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कवी ग. दि. माडगूळकर यांची कविता. कवितेचे शीर्षक आहे जिवलगा कधी रे येशील तू. दिवसा मागून दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू. दिवसा मागून दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू. जिवलगा कधी रे येशील तू. धरेसे भिजवून गेल्या धारा, फुलून जायचा सुखे फुलवरा. धरेस भिजवून गेल्या धारा, फुलून जायचा सुखे फुलवरा. नभधरणीसी जोडून गेले सप्तरंग सेतू. शारद शोभा आली गेली, रजनीगंधा फुलली सुकली. शारद शोभा आली गेली, रजनीगंधा फुलली सुकली. चंद्रकलेसम वाढून विरले अंतरीचे हेतू. हेमंती तर नुरली हिरवळ, हेमंती तर नुरली हिरवळ, शिशिर करी या शरीरा दुर्बळ. पुन्हा वसंती डोलू लागे प्रेमांकित केतू. पुनरपि ग्रीष्मी तीच काहिली, पुनरपि ग्रीष्मी तीच काहिली, मेघावली नभी पुनरपि आली. पुनश्च वर्षा लागे अमृत विरहावर ओतू. पुनश्च वर्षा लागे अमृत विरहावर ओतू.